माळशिरस तालुक्यातील वेळापूर येथील पुणे पंढरपूर पालखी मार्गावरती वेळापूर बस स्थानकासमोर पाच जणांनी एका चारचाकी गाडीमध्ये येऊन दसूर तालुका माळशिरस येथील कुंडलिक पांडुरंग शिंदे वय सत्तावीस वर्ष याच्यावरती पूर्व वैमनस्यातून गोळीबार केल्याची घटना दिनांक एकतीस मे रोजी सायंकाळी साडेसात ते आठ वाजल्याच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी कुंडलिक पांडुरंग शिंदे यांनी वेळापूर पोलिसात फिर्याद दिली असून त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार अवधूत शेंडगे, अनिल शेंडगे, सागर शेंडगे व इतर दोन अनोळखी इसमांविरोधात वेळापूर पोलिसात वेगवेगळ्या कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान या प्रकरणातील मुख्य आरोपी अवधूत शेंडगे यास गुन्ह्यातील चार चाकी गाडीसह वेळापूर पोलिसांनी आज शनिवार दिनांक एक जून रोजी पहाटे अटक केल्याची माहिती वेळापूर पोलिसांच्या वतीने आज सायंकाळी सहा वाजता पत्रकारांना देण्यात आली आहे.